विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल ज्या वेळेला आपण सर्वांनी पाहिले त्यामध्ये माझ्या माळशिरस तालुक्याचाही एक निकाल होता मी विजयी झालो परंतु माझ्या तालुक्यामधल्या एक लाख आठ हजार एवढी मतं च्या माध्यमातून ट्रान्सफर कशी झाली याचा सर्वसामान्य माणसाला आणि आमच्या तालुक्यामधील सगळ्या कार्यकर्त्यांना एक भूकंप व्हावा एक अवघडित घडावं अशा पद्धतीची भावना निर्माण झाली गेल्या अनेक निवडणुकीच्या पराभवानंतर मी विजयी झालो होतो पण तरी सुद्धा लोकांनी माझा सत्कार करायला येण्याऐवजी आमच्या गावामध्ये असे अशा पद्धतीच्या सगळ्या भावना ना। व्यक्त केल्या आणि मग मार्कडवाडीच्या गावानं ठरवलं की आपण बॅलेट पेपर वर मतदान घेऊया गावामध्ये असं घडू शकत नाही आणि गावाने बॅलेट पेपर छापून आणले मतपेट्या तयार केल्या आणि मतदानाचा दिवस उजाळला गावामध्ये बॅनर लावले सगळ्या उमेदवारांना पाचारण केलं परंतु त्यावेळी पोलिसांची मोठी फौज त्या, त्या गावामध्ये शिरली सगळ्या गावातील बायका माणसे सगळ्यांना दहशत निर्माण करण्यात आली माझ्यासह शंभर लोकांवरती गुन्हे दाखल करण्यात आले आणि ते मतदान होऊ दिलं नाही हे सगळ्या महाराष्ट्राने पाहिलं त्यानंतर मी गप्प बसलो नाही मला एक लाख एकवीस हजार एवढी मतं पडलेली होती मी निवडून आलेला आमदार होतो पण त्या ठिकाणी मी एक लाख पंच्याहत्तर हजार सहाशे लोकांचं तालुक्यामधल्या प्रतिज्ञापत्र घेतलं आणि मी थेट दिल्लीला गेलो दिल्लीला गेल्यानंतर इलेक्शन कमिशनला एक लाख पंच्याहत्तर हजार लोकांचं प्रतिज्ञापत्र दिलं त्यासोबत माझा राजीनामा दिला आणि याची आम्हाला सत्यता द्या याचा आम्हाला प्रमाण द्या आमच्या तालुक्यामध्ये बॅलेट पेपर वरती निवडणुका घ्या परंतु दहा महिन्यामध्ये ना माझा राजीनामा स्वीकारला ना त्यांनी कुठलं पत्र पाठवलं त्यानंतर मित्रांनो मी शोधत राहिलो कि मतदान कशा पद्धतीनं चोरी करते मतदार याद्या मधला घोळ फक्त एक टक्का आहे ईव्हीएम मध्ये ज्या वेळेला चित्र छापलं जात त्यावेळेला तो पूर्ण पांढरा कागद असतो आतमध्ये एलई डी लाईट लावलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून फोकस जसा पिक्चरच्या माध्यमातून फोकस मारला जातो त्याच पद्धतीचा जा, त्यावरती फोकस मारला जातो आणि चिठ्ठी तुटतानाही तो फोकस काढून घेतला जातो आणि पुन्हा ती कोरी चिठ्ठी खाली पडते म्हणजे मागच्या बाजूला चित्र हे छापलं जात आहे त्या ठिकाणी आणि मग जर व्ही व्ही पॅट असून त्यामधला प्रोग्राम आम्हाला दाखवला पाहिजे तो प्रोग्राम सर्व पक्षांना दिला पाहिजे त्यामध्ये कशा प्रकारचा सॉफ्टवेअर आहे हे सर्वांना सांगितलं पाहिजे परंतु फक्त पन्नास मताच आपल्याला फसवलं जात आणि निवडणुकीच्या जा दिवशी टाइम आणि डेट सेट केला जातो म्हणून मित्रांनो आता ईव्हीएमच्या माध्यमातून जर निवडणुका घेतल्या तर गाव गाव या पेट्या त्या निवडणूक आयोगाच्या डोक्यामध्ये मारा आणि त्याचा भुगा करा अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी करतो आणि थांबतो धन्यवाद